नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पाठीमागे पाहताय ती आपली देशी गाय आहे. देशी गाय ही आपली घरची लक्ष्मी आहे आणि ही आमची लक्ष्मी 8 महिन्यांची गाभण आहे मित्रांनो. तर खूप खूप म्हणजे खूप लहान होती ही, 3-4 महिन्याची असेल त्यावेळी एका गोट्यावरून आपण आणली होती. तर आज तिला 5 वर्ष झाली ते आपल्याकडे आणि ही आल्यापासून आपल्या घरामध्ये खरंच खरंच म्हणजे खरंच समाधान आहे, शांतता आहे. पहिल्यापेक्षा म्हणजे कोणालाही कसलाही त्रास नाही, आजार नाही, काय नाही, सर्व म्हणजे व्यवस्थित चाललं आहे. तिथं गोमूत्र वगैरे सर बरेच लोक घेऊन जातात, पाया पडायला पण बरेच लोक येतात, नैवेद्य चारतात. तर ही आल्यापासून घरात खरंच खूप शांतता आहे मित्रांनो. तर तुम्हाला एक उपाय सांगतो, जर कोणा आर्थिक अडचणीत असेल, कोणाला कसली पैशाची वगैरे तर म्हणजे तणचण असेल तर मित्रांनो हा उपाय करा. कर्ज वगैरे असेल तर परत तर हिला प्रत्येक मंगळवारी एकच आपण जी चपाती करतो ती चपाती करत असताना तिला थोडंसं तूप लावावं आणि त्याच्यामध्ये गुळाचा खडा टाकावा व ती चपाती पूर्णपणे अखंड चपाती ही या गाईला मंगळवारी खायला द्यावी. असं केल्याने काय होईल की ह्या गायीमध्ये जे 33 कोटी देव आहे त्यांच्यापर्यंत हा नैवेद्य पोचला जाईल आणि याच्यामुळे तिथे आपल्यावरती कृपा होईल. आणि हा उपाय आपल्यालाही असाच कोणीतरी सांगितला होता आणि आपण हा उपाय केला होता. 2.5 ते 3 लाखाचं कर्ज होतं, कुठलीही नोकरी नसताना आपण त्यातून व्यवस्थित म्हणजे एकदम बाहेर पडलो. खूप टेन्शन होतं मित्रांनो. तर हा उपाय करून पहा. तसंच दुसरा उपाय असा की घरामध्ये कोण सतत आजारी असेल, लहान मुलं वगैरे, तर म्हातारी लोकं वगैरे तर सतत आजारी असतात, तर त्यांच्यासाठी हा उपाय आहे. तुम्ही तिला शनिवारी तिच्या पायावरती पाणी टाका, तिच्या पायांना हाताने चोळून घ्या, थोडंसं असं मालिश केल्यासारखं करा. तिच्या असं चेहऱ्यावरून गालावरून तिच्या हात फिरवा, तिच्या डोक्यावरती डोकं टेकून तिला नतमस्तक व्हा, तिला नमस्कार करा आणि तिला सांगा माझ्या घरामध्ये असणारी इडापिडा सर्व निघून जाऊ दे, आई तुझी सेवा जेवढी शक्य होईल तेवढीच प्रामाणिक सेवा करेन, फक्त माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती तुमचं लक्ष राहू दे. अशा पद्धतीने तुम्ही तिची सेवा करा मित्रांनो, तुम्हाला नक्की फरक पडेल. तर हा उपाय नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा.